कधी करायचं लग्न आपल्याला?
अरे करू की आपण लग्न, पण मग बाबांना बोलायला थोडा वेळ लागन.
आता नोकरी पण लागलेली आहे ना, तू म्हटली नोकरी लागल्यावर करू आपण.
करू आपण, योग्य वेळ आल्यावर करू सगळं.
आ, कधी यायची योग्य वेळ? आता माझं वय होत चाललं परत. हां, असं रे भेटायचं कवर भेटणार.
बोलू आपण बाबांना. बाबांची गाडी.
हे कसं काय इकडं आले? तू सांगितलं होतं का?
इकडे काय करतो इथे?
अहो भेटायला आलो होतो तिला.
काय गे, तुला अक्कल नाही का? हा, कॉलेजला गेलती ना तू?
हो.
इकडे काय करती? दहा वेळा सांगितलं ना तुला, कॉलेजला निघली की कॉलेजला झक मारायची. काय करते इथे याच्याबरोबर? काय रे, तुला मी आहे ना आधी पण सांगितलं बरं का, हिच्या बरोबर जर परत दिसला ना तुला कापून टाकीन म्हणलं होतं. एवढी चरबी चढली का तुला? सांगितलेलं कळत नाही?
अहो लग्नाच्या विचारासाठी थांबलो होतो तिला.
लग्नाची तुझी लायकी आहे का?
आ,
लायकी आहे का तुझी लग्नाची? हरामखोर. अरे तू कुठं, आम्ही कुठं?
अहो
थोबाड घेऊन आलाय माझ्याकडे, लग्नाचं बोलतो तू. तुला सुद्धा अक्कल नाही. ह्योच भेटला होता का तुला?
अहो आता जॉब पण लागलाय मला.
अरे तुझ्यासारखे जॉब करणारे आमच्या इथं गोठ्यावर कामाला आहेत.
मग अशीच पोरगी घरी ठेवणार का तुम्ही?
ते माझं मी बघेन, घरी ठेवत नाही तर ढकलून दे निरीत तिकडं. तुला काय करायचंय?
बोल ना तू काय ते.
म्हणजे तू तू तुला एक अक्कल नाही काय नाही. तोंड काळ करायला निघली का माझं? अरे नशीब इथं गावाच्या बाहेर आहे. गावात एखाद्याने बघितलं तर काय होईल?
बाबा आमचं एकमेकावर प्रेम आहे.
तुझं प्रेम आहे, प्रेम आहे, काय प्रेम आहे?
अहो
हा, तुला दहा वेळा सांगितलं बरं काय जमणार नाही मला. कशाला तू असं? माझी पोरगीच नाही.
बाबा काही झालं ना मी याच्या बरोबर लग्न करणार आहे.
अगं तुला अक्कल आहे का? कळत कसं नाही?
आमचं एकमेकावर खूप प्रेम आहे आणि मी झाले तर याचीच होईन, नाही तर मी मरून जाईन.
तू अशी तशी मेलीच आहे आमच्यासाठी.
हा मग मी सांभाळतो ना तिला.
तू मधी बोलू नका, हिथंच कापून टाकीन तुला. आणि अगं तुला जमिनी पाय ठेवायचं तरी माहिती आहे कधी? एवढी नीट वाढवली तुला, चांगली ठेवली, आणि तू ह्याच्याबरोबर लग्न करणार?
अहो काय वाईट आहे आमच्याकडे? काय नाही आहे.
अरे काय नाहीये काय आमच्याकडे? काय नाहीये काय? आम्ही तुझ्या सारख्याला पोरगी द्यायची?
बस बाबा, खूप बोलले तुम्ही त्याला. आता हाय तो कमी त्याच्या काय, तो करीन मला सांभाळीन, मला माहिती.
काय सांभाळीन तुला? कशी सांभाळी आम्हाला माहिती. त्याला ही जमन काय एवढं?
जमल, तो घेईन माझी काळजी, मला विश्वास आहे त्याच्यावर.
काय विश्वास आहे? आणि माझ्यावर विश्वास नाही का तुझा? मी नीट ठेवणार नाही का तुला? मी चांगला नवरा बघून देणार नाही का? एवढी घाई झालती तर मला सांगायचं ना. गावभर हिंडती इकडं बोंबलत.
हो, हाणू नका तिला.
हारू नका. तू कोण सांगणार आहे? तुला मी परत एकदा सांगतोय, तू गप्प राहा. अरे गावात किंमत काय आहे माझी, माझं काय लोक म्हणतात तुला कळतं का?
अहो नाव ठेवतात मागं तुम्हाला, काही पण नका बोलू तुम्ही.
हे बघ, नावं ठेवणारी आहेत ना ती जाळत्यात माझ्यावर, म्हणून नावं ठेवतात.
हा, मग आम्ही बघतोय ना चांगलं तुमचं, काय वाईट आहे तवा काय नाहीये, तुम्ही एकदा या पाहायला.
हे बघ, तुझी ना आमची बरोबरी कशीच होऊ शकत नाही.
मग प्रत्येक गोष्टीत बरोबर करणे गरजेचंच आहे का?
अरे का नाही करायची बरोबरी? सोयरी की लग्न तुम्हाला माहिती का आम्हाला माहिती? आपल्या बरोबरीच्या माणसाबरोबर होत्यात.
नाही बारका बरं होतच नाही का मग त्यांचे लग्न होतच नाही का?
हे तुमचं तुम्ही बघा कुठे लग्न करायची कुठे वाड्याला पडायचं ते आम्हाला का सांगू?
पण बाबा त्याची काय चूक आहे?
चूक?
तो लहान याच्यात आहे तर लहान घरात झालाय तर त्याची काय चूक आहे?
अगं लहान घरात झालाय, मी पण लहान घरात होतो, मी कमवलोय. स्वतःला आधी सिद्ध करून दाखवायचं आणि मग या गोष्टी करायच्या असतात.
मग कमी होईल अजून कुठे त्याचं वय आहे तेव्हा?
अगं पण कमवल तेव्हा कमवल ना, म्हणून माझी पोरगी देऊ का मी तिथं राबायला?
करू आम्ही दोघं कष्ट.
काय कष्ट करणार आहे? ह्यो कष्ट करणार का? अरे कष्ट करणार तोंडावर ओळखतो आम्ही. काय कर्तबगारी याची
अहो प्रत्येक गोष्टीत नाव ठेवणं चूक बरोबर आहे का?
म्हणजे?
तुम्ही यात येऊन पहा ना काय आहे काय नाहीये.
अरे काय बघायची गरज आहे मला? मला पोरगी द्यायची नाही सांगितलं ना तुला.
मला दोन वर्षाची मुदत द्या, दोन वर्षात बघा होतंय का नाही काही.
दोन वर्षात असा काय कंदील लावणार आहे तू?
नाही शेवटी नाही ठरवलंय का तुम्ही?
दोन वर्षात करणार काय ते सांग ना मला.
हा मग येऊन पहा ना तुम्ही दोन वर्षात काय होतंय काय नाही. आहे ना जॉब चांगला?
नुसतं नोकरीनी पोट भरतंय का? अरे तू कमावणार काय? घरी शेती भाती बागायत जिरायत काय आहे का तुझ्या?
हो मग तेच सांगतो, तुम्ही येऊन पहा एकदा.
करेल ना बाबा, तू बोललाय ना दोन वर्षाची मुदत द्या त्याला.
आणि हा पोरगा भंगार निघला तर? अरे
आणि
नाही निघणार.
पेताड खाताड असेल, दारू बिरू गोवा मावा, याचं काय करायचं आम्ही?
आणि तुम्ही जो बघून जाताय तो असेल तर, तो निघाला तर हा मग काय करणार तुम्ही पोरीचं?
हे बोलतोय ते खरं कशावरून?
आम्ही दोन वर्ष झाले सोबत आहे, मी ओळखते चांगलं त्याला.
अगं पण मी दोन दिवस सुद्धा पाहिला नाही ना ह्याला नीट.
हा मग मुलीवर विश्वास ठेवा ना थोडा तुम्ही पण, ते कशाला खोटं बोलन तुम्हाला?
हे बघ, तुला दोन वर्ष नाही एकाच वर्षाची मुदत देतोय मी. काय तुझी नोकरी प्यानी असेल ती दाखव मला, आणि कसं तू करतोय घर नीट सांभाळतोय ते बी बघायचंय, आणि मी बाहेरून चौकशी करणार तुझी.
हा चालेल
जर तू कशात गावला मला तर हिला विसरून जायचं, आणि जर तू चांगला निघला मी स्वतः पोरगी तुला द्यायला येईन.
चालेल,
चल बस गाडीत.
ठीक आहे बस.